राजूभाईंना कोण कोण, म्हणजे राजूभाईंना कोणी कोणी बघितलंय किंवा ऐकलंय? किती लोक आहेत? तर आहे बऱ्यापैकी आहे. मग आजच्या या कार्यक्रमाला पहिल्यांदाच असं हजेरी लावलेले किती लोक पहिल्यांदाच आले? काहीच माहीत नाही, फक्त कर्जाचा विषय आहे आणि ते तुम्ही ऐकून या ठिकाणी आले. ठीक आहे. राजूभाईंचं जे म्हणजे आता शहीद राजूभाई म्हणता येईल, राजूभाई त्यांनी खूप सारे काही त्यांचे व्हिडिओज आहेत युट्यूबला, आपण बघू शकता. बरंच काही त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की भारत कशा प्रकारे आझाद झाला आहे का नाही झाला आहे ते सुद्धा तुम्हाला माहिती पडेल. आज आपण म्हणतो भारत स्वतंत्र आहे, पण भारत स्वतंत्र नाही आहे. आमचे एक साथी आहेत सुहास मेहता आणि अजून आमचे असेच काही लोक आहेत ज्यांनी भारत सरकारला RTIमध्ये विचारलं की भारत कब आझाद हुआ, तर त्याचं उत्तर आलं आहे की गहन शोध का विषय है. त्यांना अजून माहीतच नाही की भारत कधी आझाद झाला. मग 15 ऑगस्ट का साजरा करतात ते अजून प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे आमच्या. दुसरी गोष्ट, 26 जानेवारी करतायत, ते का करतायत ते माहीत नाही. आपल्या देशात ब्रिटिश सरकार ज्यावेळी शासन करत होतं, ब्रिटिश शासन, त्यावेळी भारताचा जो अर्थव्यवस्था होती, जगातील सर्वात शक्तिशाली भारताची अर्थव्यवस्था आहे आणि जगातील सर्वात महाशक्तिशाली देश जर असा असेल तर तो फक्त आणि फक्त भारत देश आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि आजही तेवढाच श्रीमंत आहे जगामध्ये, पण हे तुम्हाला आम्हाला माहीतच नाही की भारत किती श्रीमंत आहे किती नाही. आज RBIच्या रिझर्व्हमध्ये 750 टन सोनं पडलेलं आहे, ज्याच्या बदल्यात RBI जी करन्सी छापती ते 4.75 लाख करोड रुपयाची करन्सी त्या बदल्यात चलनामध्ये आली पाहिजे. पण आज जे आपण बघतो जे कर्जदार पीडित आहेत त्याचाच एक नमुना आहे व्याज आणि RBI. हे सगळं कनेक्शन ब्रिटिश सरकारच्या काळापासून चालत आलेलं आहे. आपण म्हणतो भारत आझाद झाला, पण आझाद झालेला नाहीये. आज पण भारतावर जर कुणाचा अधिकार असेल तर तो फक्त आणि फक्त ब्रिटनच्या राणीचा, इंग्लंडची राणी. RBI Reserve Bank of India he bank of इंग्लंडची शाखा आहे. भारतीय रिझर्व्ह बँक नाव दिलं म्हणून ती भारताची बँक नाही. तुम्ही आज प्रत्येक नोट काढून बघा, तुमच्या प्रत्येक नोटवर लिहिलेले आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि त्याच्या खाली लिहिलेले guaranteed by the central government. मग आपला भारत जर तात्पुरता आम्ही असं मानू की आमचा भारत 1947मध्ये आझाद झाला, मग नोट कधी आल्या? आणि RBI act निघाला 1934मध्ये.
मग RBI act 1934ला निघाला, त्याच काळात या नोटा चलनामध्ये आल्या आणि त्यावेळीच हे ब्रिटिश सरकार चालू होतं, त्याच गव्हर्नमेंटला केंद्र सरकार म्हणून घोषित केलेलं आहे. म्हणजे आज ज्या नोटवरती आपण बघतोय भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि त्याच्या खाली जे लिहिलेलं आहे Central Bank of India guaranteed by the central government of India, तर हे दोन्हीच्या दोन्ही हे लोकांची दिशाभूल करण्यासाठी टोटली ही भारताच्या जनतेची फसवणूक आहे. आपली फक्त आणि फक्त भारताची जर करन्सी असेल तर ती फक्त आणि फक्त 1 रुपया. त्या 1 रुपयाच्या नोटवर तुम्ही कधी बघितलं असेल, 1 रुपयाच्या नोटवरती लिहिलेले आहे भारत सरकार आणि त्याच्यावर खाली सही आहे वित्त मंत्रालयाची. ती एकच नोट आहे, ती फक्त भारत बनवते. बाकी 2 रुपयापासूनच्या जे काही पुढच्या नोटा आहेत त्या RBI बनवते. आजच्या तारखेला चलनामध्ये करन्सी आहे 34 लाख करोड आणि त्यातली ओरिजिनल करन्सी चलनामध्ये आहे 4.75 लाख करोड. भारतावरती कर्ज झालेलं आहे 205 लाख करोड. म्हणजे RBIने व्याजाचा पैसा हा छापलाच नाही, मग व्याजावर व्याज, व्याजावर व्याज, व्याजावर व्याज तयार होत गेलं आणि व्याजाचा पैसा छापला नाही तर मग पैसा भरणार कुठून? आज भारत सरकारला जर पैशाची गरज पडली तर भारत सरकार RBIला पत्र पाठवतं की आम्हाला एवढे एवढे आर्थिक म्हणजे कर्जाची गरज आहे. मग RBIकडं वित्त मंत्रालयाकडून एक बॉन्ड साईन करून दिला जातो आणि त्या बदल्यात RBIकडून तेवढ्या नोटा दिल्या जातात आणि त्या नोटा आपल्यापर्यंत विविध योजनेमार्फत ते पोहोचवल्या जातात. आणि त्या नोटा आपल्यापर्यंत आल्यानंतर आपण काय करतो की सेव्हिंग म्हणून आपण त्याच बँकेत ठेवतो. त्या बँका ज्या बँकांमध्ये आपण त्या नोटा ठेवलेल्या आहेत त्या परत रिझर्व्ह बँकेला जातात, कारण तो बॉन्ड जो आहे ते कोणती ना कोणती बँक खरेदी करते आणि तो बॉन्ड आपल्याकडे ठेवते. या नोटा परत रिझर्व्ह बँकेत जातात. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये जो काही इंटरेस्ट तयार झाला, जो काही व्याज तयार झाला, त्या व्याजाबाबतीत कुठेच काही चर्चा नाही, कुठेच काही त्याचं काय म्हणू उत्पादन नाही. मग जो आजच्या तारखेला कर्जदारांवरती जे व्याज लावले जाते ते कोणत्या कायद्याच्या आधारे लावले जाते याचं सुद्धा आम्ही माहिती अधिकार RBIला विचारलं, इसका जवाब हमारे पास उपलब्ध नहीं. मग तुम्ही कोणत्या कायद्याने, कोणत्या नियमाने तुम्ही व्याज घेताय कर्जदाराकडून? जे आमचे डॉक्टर साहेब बोलले की जनता सरकार मोर्चा ने किसी का ठेका नहीं लिया है कर्जा चुकता करने का, पण एकमेव संघटना आहे कर्जदार हक्क संरक्षण संघटना की तुमचा ठेका आम्ही घेतो, पण ठेका असा नाही घेत, तुम्हाला त्याचं पूर्ण नॉलेज देणार आम्ही, तुम्हाला त्याचं पूर्ण माहिती देणार. ज्यावेळी तुम्ही स्वतः तयार व्हाल तुमची लढाई लढायला तर त्याचा फायदा आहे. जर तुम्ही म्हणत असाल की माझ्यावरती कर्ज आहे, मी गरीब असतो, तुम्ही तेवढं भागून घ्या, तर सॉरी, त्यासाठी आम्ही इथं नाही आलेलो. आज एवढं उन्हात कष्ट करून तुम्ही आम्ही इथं जमलोय तर यासाठी नाही जमलेलो. आम्हाला प्रत्येकानं या बाबतीत अवगत करायचं आहे, माहिती द्यायची. जर तुम्हाला याची माहितीच घ्यायची नसेल तर मी इथूनच तुम्हाला हात जोडतो.
आमचे यूट्यूबला व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघू शकता, काय अडचण नाही. जर कर्जाची लढाई तुम्हाला लढायची असेल तर फक्त आणि फक्त एकत्रित झालं पाहिजे, संघटन वाढवलं पाहिजे. अनेक ठिकाणी आज आमच्या पुण्यात एकही जप्ती आम्ही होऊ दिली नाही, त्याचं कारण आता डॉक्टरांनी पण सांगितलं. फक्त आणि फक्त संघटनाची ताकद त्या ठिकाणी कामाला येते आपल्याला. जर आपण विचार करू की नाही ना, माझ्या घराची जप्ती आलेली, मी 2-5 लोकांना बोलवतो, माझी इज्जत जाईल, माझं वर्चस्व आहे किंवा माझ्या समाजामध्ये बदनामी होईल, या भीतीने जर आपण संघटन वाढवत नसलो तर ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्हाला संघटन वाढवणं एकमेव पर्याय आहे, दुसरं काही नाही. बाकी आम्ही आमच्या पद्धतीने लढाई आणि काही जे कागदोपत्री तुमची लढाई असेल ते आम्ही लढू, पण शेवटी जसं डॉक्टर साहेब म्हटले की बँकांना आम्ही गुडघ्यावरती आणू आणि नक्कीच आम्ही बँकांना गुडघ्यावरती आणू. आजच्या तारखेला प्रॉपर्टी आपली बँकेकडे गिरवी असते, गहाण असते, तारण ठेवलेली असते. त्यामुळं बँक जे सांगेल तुम्हाला तेच तुम्हाला ऐकावं लागतं, तुमचं तिथं कोणी ऐकत नाही. आपली चुकी काय होते की आपल्याला नोटीस आली की आपण धावत पळत बँकेत जातो आणि बँकेला सांगतो की साहेब अहो नोटीस काढली तुम्ही, माझी परिस्थिती ठीक नाही, माझी परिस्थिती ठीक नाही आहे, माझी आर्थिक अडचण आहे. आपण जाऊन त्यांना तोंडी सांगून येतो. तिथला मॅनेजर असो किंवा तिथला कोणी क्लार्क असेल, कोणी एक्झिक्युटिव्ह असेल, तो तुम्हाला सांगतो की ठीक आहे, पुढच्या महिन्यापर्यंत तुम्ही भरून टाका. आपण त्या ठिकाणी फक्त आणि फक्त तोंडी सांगून येतो, पण आपण एक साधा कागद लिहून देत नाही की साहेब माझी आर्थिक अडचण आहे, माझ्या घरात हा प्रॉब्लेम आहे किंवा मला माझी परिस्थिती ठीक नाही. तुम्ही लेखी बँकेला पत्रव्यवहार करा, त्यांच्याकडे तो रेकॉर्ड मेंटेन होतो आणि आपल्याकडे पण रेकॉर्ड मेंटेन होतो. तुम्ही फक्त जर तोंडी जर बोलून आला तर बँक तुमच्या विरोधात कागद तयार करत राहते, कागदवर कागद, नोटीसवर नोटीस तयार करते आणि तोच त्यांचा एव्हिडन्स, तेच त्यांचं एक बेनिफिट असतं तुमच्या विरोधात कोर्टात जाण्यासाठी. का तर तुम्ही आजपर्यंत त्यांना फक्त तोंडी जाता, तोंडी जाता, माफी मागता, साहेब चुकलं माझं, पुढच्या महिन्यापासून मी रेग्युलर हप्ते भरतो. तोंडी बोलून काहीच होणार नाही. तुम्हाला काही लिहिता नाही आलं, शेजारपाजारांना विचारा, जो कोणी याला माहिती असेल त्याला विचारा की बाबा काय लिहू, 2 लाईनी लिहून त्यांना पत्र पाठवायचं. जे काय तुम्ही लढाई लढा बँकेसोबत ती टोटली कागदोपत्री लढा. आणि राहिला प्रश्न पैशाचा, तर डॉक्टर बोललेच की पैसे की लढाई पैसे से और कागज की लढाई कागज की. दुसरी गोष्ट, बँकमध्ये जप्तीसाठी येतात, तहसीलदाराची नोटीस घेऊन तुमच्या दरवाजावर लावतात, सांगतात. काही ठिकाणी तर आता असे पण प्रकार घडलेले आहेत की इलेक्शन पिरियड चालू आहे, आचारसंहिता चालू आहे, पण बँकांना एवढी घाई झालेली आहे. हे तुम्हाला मी सांगतो की बँकांच्या सोबत सरकारी कर्मचारी म्हणजेच आपला नोकर, हे माहिती असावं सगळ्यांना. कोणी असो, कलेक्टर असो, तहसीलदार असो, पोलीस हवालदार असो किंवा पोलीस कमिशनर असो, हे सगळे आपले नोकर आहेत.
आपण मालक आहोत. या ठिकाणी लिहिलेलं आहे, जनता सरकार मोर्चा, भारत की हुंकार है, जनता ही सरकार है. म्हणजेच जनताच सरकार आहे, जनताच खरी देशाची मालक आहे. हे जोपर्यंत तुम्ही स्वतःला ओळखत नाही तोपर्यंत तुम्ही कसल्याही लढाईला उभा राहणार नाही आणि तुम्हाला राहता पण येणार नाही. तुमच्या आतली ती आत्मशक्ती तुम्हाला वाढवावी लागेल. तुम्ही काही चुकीचं काम करत नाही. कर्ज घेणं म्हणजे चुकी नाही आहे. कुणाला ना कुणाला आर्थिक अडचण असते, कुणाला लग्नासाठी घ्यावं लागतं, कुणाला व्यवसायासाठी घ्यावं लागतं. कर्ज घेणे म्हणजे गुन्हा नाही आहे. आपल्यावरती दबाव आणला जातो त्या प्रकारे रिकव्हरी एजंटमार्फत. हे ऑफिशियली बँकेचे कर्मचारी नसतात, ह्यांनी भाड्याने ठेवलेले गुंड असतात. ते तुमच्यावरती वाटेल त्या भाषेत ते तुमच्याशी वसुली करतात, वाटेल त्या भाषेत तुम्हाला बोलतात, पण तुम्ही घाबरता का? तर तुम्ही त्यांचे पैसे घेतले. अहो चुकी थोडी केली, त्यांनी उपकार तुमच्यावर थोडी केले. तुम्ही ज्यावेळी लोन घेता त्यावेळी तुम्ही सगळे पेपर देता त्यांना, हे कमी पडलं ते कमी पडलं ते सगळे पूर्तता करता तुम्ही. परत अजून 2-4 लोकांना व्हेरीफाय करतात ती प्रॉपर्टी, किंवा तुमचं बाबा हा माणूस खरंच काम करतो का, याला एवढा पगार आहे का, एवढ्या वर्षापासून राहतोय का, ही प्रॉपर्टी त्याचीच आहे का, तुमचे पेपर 2 वेळा चेक केले जातात आणि त्यानंतर तुमचं लोन सँक्शन होते. मग चुकी कुठे आहे आमची? मग हे प्रत्येकाने समजलं पाहिजे की बाबा आम्ही जे कर्ज घेतोय खरंच आमचं चुकलंय का? मग यांची दादागिरी काय ऐकून घ्यायची? RBIच्या गाईडलाईन्स आहेत, सकाळी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत या वेळेमध्येच तुम्हाला कोणी जर रिकव्हरीसाठी फोन करत असेल तर त्याला पहिले अपॉइंटमेंट घ्यावी लागते तुमची. तुम्हाला नोटीस येते की हा हा व्यक्ती तुमच्या केस संदर्भात फॉलोअप घेणार आहे आणि हीच व्यक्ती तुम्हाला फोन करणार आहे, यालाच तुम्ही उत्तर द्यायचं. तुम्हाला दिवसभरातून 10 फोन येतात, याचा फोन तुम्ही कट केला की दुसऱ्या नंबरवरून लावतो फोन, की कोणी कट केला की तिसऱ्या नंबरवरून फोन येतो. आपण फार बेजार होऊन जातो. शेवटी आपण मोबाईल बंद करतो. मग घरचे वैतागतात, अरे बाबा आमच्या याने मोबाईल बंद ठेवला, काय झालं काय नाही. कारण काय, चूक आपली नाही आहे, आपल्याला माहितीच नाही आहे, पण या कारणामुळे कुठे ना कुठे आपण डिप्रेशनमध्ये जातो, घरच्यांना आपण टेन्शन देतो. मग हे जर तुम्ही शिकला नाही तर मग तुम्ही काय शिकणार? आज ज्या मार्फत संघटनेमार्फत आम्ही काम करतोय, माझ्याकडे 7 ते 8 केसेस आल्या सुसाईडसाठी गेलेले लोक, आम्ही त्यांना वाचवलेलं आहे. 7 ते 8 केसेस मी नावसहित सांगतो, पण शेवटी ते एक माणसाची इज्जत असते. कशाला एक माणूस आमचा निर्भीड आहे, काय टेन्शन नाही. सुहास वेताळ म्हणून जरा बघा, हा माणूस स्वतः सुसाईड करायला गेला होता. चिठ्ठी लिहिली होती बायकोला स्वतः त्यांनी, स्वतः बायकोला चिठ्ठी लिहिली होती की मी असं माझा जीव संपवतोय, तू मुलांचं काय असेल तर तुझं तू बघ, मी वैतागलो. आता हे ठीक आहे, आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून उभा राहिले म्हणून आम्हाला काय तसं वाटत नाही, पण बाकीच्यांना पण काहीतरी एक स्वाभिमान आहे, त्यांचा इज्जत आहे. अशी 7 ते 8 लोकांचे आम्ही प्राण वाचवले थोडक्यात या संघटनेच्या मार्फत. आणि कर्जदार हक्क संरक्षण संघटना काढण्याचा एकच हेतू आहे आम्हाला की कायदेशीर लढाई जर लढायची असेल तर तुम्हाला पत्रव्यवहार करण्यासाठी संघटनेचा सहारा लागतो. जनता सरकार मोर्चा एक चळवळ आहे, लक्षात ठेवा.
या चळवळीमध्ये अनेक संघटन सामील झालेले आहेत. त्यापैकी एक संघटन आहे कर्जदार हक्क संरक्षण संघटना. डॉक्टर साहेबांनी आमच्या सांगितलं की औरंगाबादची जी टीम आहे ही कर्जदार हक्क संरक्षण संघटनेचे सदस्य किंवा इथले अधिकृत मेंबर आहेत. तर थोडंसं ते मी करेक्ट करतो. तर खरे तर हे जनता सरकार मोर्चाचेच आमचे साथी आहेत, सदस्य आहेत. त्यांनी या संघटनेला या ठिकाणी वाढीसाठी किंवा या ठिकाणच्या लोकांना मदतीसाठी आमचा सपोर्ट किंवा आमचं सहकार्य करण्यासाठी त्यांनी हा पुढाकार घेतलेला आहे. म्हणजे थोडक्यात ते जनता सरकार मोर्चाचे सदस्य पण आहेत आणि कर्जदार हक्क संरक्षण संघटनेमार्फत पूर्ण महाराष्ट्रभर कर्जाची लढाई ते या संघटनेमार्फत लढणार आहेत. त्यासाठी आज ते इथं उपस्थित आहेत. दुसरी गोष्ट की वॅक्सिनचा मुद्दा आहे, तो वॅक्सिनचा नंतर घेऊ आपण. बल्लारा कोण आहे? devendra balhara. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल, devendra balhara कोण आहे, कोण आहे, कोण आहे, devendra balhara हे क्या? तर मी तुम्हाला थोडंसं सांगतो. जनता सरकार मोर्चा अस्तित्वात नसताना मी devendra balhara यांच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये आलो. तुमच्या जवळचे, तुमच्या गावातलेच डॉक्टर विलास जगदाळे कोण कोण ओळखतं? डॉक्टर विलास जगदाळे कोण ओळखतं का संभाजीनगरमधून? माझ्या चॅनलला जावा, त्यांचा सगळ्यात पहिला व्हिडिओ आहे कोरोनावरती, कोरोना या कोरोना का डर. त्यांचा आम्ही पहिला व्हिडिओ घेऊन ती जनजागृती केली. कोरोनामध्ये मी पुण्यामध्ये एकटा काम करत होतो. त्यानंतर मला एक संघटन भेटलं, अवेकन इंडिया मुवमेंट. त्याच्यामार्फत मी सगळं जनजागृती केली. मी सुद्धा वॅक्सिन घेतलेली नाही, मला सुद्धा कोरोना झाला होता, माझ्या घरच्यांना कोरोना झाला होता, पण मी घरातच त्याचा उपाय केला. हां, माझी बायको घाबरली, त्याच्यामुळे मला तिला ॲडमिट करावं लागलं. ती स्वतःच म्हटली मला ॲडमिट करा, पण मला कोरोना झाल्यामुळे मला ना कुठला वास येतोय, ना टेस्ट येते, ना काहीच नाही. चाललंय आपलं तिखट खा, मीठ खा, काही कळत नाही, नुसतं पोट भरायचं मरतोय मी. पण हा जो आजार आला, ही जी खोटी महामारी आली, ही महामारी फक्त आणि फक्त भीतीचं वातावरण तयार करून लोकांना मारण्याचं काम केलं. आजपर्यंत आम्ही जे काही कोरोना बाबतीत आम्ही काम केलं, त्या बाबतीत आम्ही सिरम इन्स्टिट्यूटला 10,000 करोडची नोटीस इश्यू केली. पुण्यात पहिलं आंदोलन केलं गेलं सिरम इन्स्टिट्यूटच्या विरोधात. त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला पोलीस प्रशासनाकडून दबाव आणण्यात आला. त्यांनी आम्हाला लिटरली हात जोडले पोलिसांनी की तुम्ही कृपया करून या ठिकाणी आंदोलन करू नका, आमच्या हद्दीत न करता तुम्ही दुसऱ्या हद्दीत जावा. म्हणजे एक पोलीस डिपार्टमेंट एक हद्द, या हद्दीतनं तो म्हणतो की आमच्या हद्द सोडून दुसऱ्या हद्दीत जावा, म्हणजे तुम्ही आम्हाला नका फसवू, तिकडच्या पोलिसांना फसवा. तरी सुद्धा ते स्वारगेट पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आम्ही तो कार्यक्रम केला.
वॅक्सिनच्या विरोधात बरेच ठिकाणी आम्ही जनजागृती केली. मी 2-3 वेळा पोलीस स्टेशनला मला आत डांबून ठेवलं होतं, मास्क लावला नाही म्हणून. माझ्यावरती FIR करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्याला घाबरलो नाही. का तर FIR करण्याचा आता जर कायदा तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला कोणीही दाबणार आहे. माझं म्हणणंच हे आहे की फक्त पुस्तकं वाचा, आणि जर बँकिंग सेक्टरबद्दल तुम्हाला जर काय अजून माहिती हवी असेल तर आमच्या औरंगाबादच्या टीमशी तुम्ही संपर्क साधा. बँको का मायाजाल पुस्तक तुमच्यापर्यंत पोहोचवू, ते फक्त तुम्ही वाचा, दिवसातून अर्धा तास का होईना ते पुस्तक वाचा, तुम्हाला पूर्ण बँकिंग सिस्टम कळेल. जर तुमच्या खिशात समजा 100 रुपये आणि मी तुम्हाला म्हटलं मला 150 रुपये द्या, तुम्ही देऊ शकता का? का 50 मागितले मग 150 बँक द्यायला लागली ना तुम्हाला. बँकेकडे 100 असताना फक्त आकडे लिहित आहेत ते, किती पाहिजे 150, 200 देतो घ्या, रुपये थोडी दिले त्यांनी. ती बँक नोट आहे जी तुमच्या खिशात आहेत ना, ते फक्त आणि फक्त प्रॉमिसरी नोट आहे. आत्ता आत्ता ते बँकांनी स्टेटमेंट चेंज केले, नोटीस जे यायला लागलेत ना आता, हे आपल्यामुळं नोटीस यायला लागलेत, ते डिमांड करतात प्रॉमिसरी नोट म्हणून. पहिले यायचे रुपये द्या म्हणून, आता ते डिमांड करतायत प्रॉमिसरी नोट. प्रॉमिसरी नोट म्हणजे त्याच्यावरती लिहिलंय, मैं धारक को XYZ amount अदा करने का वचन दे रहा हूँ. म्हणजे 10ची नोट असो, 20ची असो, 100ची असो, 500ची असो, ती प्रॉमिसरी नोट आहे. आणि त्या रुपयाच्या नोटांच्या बदल्यात सोनं रिझर्व्ह ठेवलं गेलेलं आहे. आणि तो कायदा आहे 1906चा, आणि 2011मध्ये त्यांनी तो कायदा बदलला. हे पण तुम्हाला सांगतो, जे आज आपण तोंड कशी पडतोय ना, का आणि का तर फक्त फक्त संख्याबळ आपलं कमी आहे. ज्या दिवशी संघटन पूर्ण वाढेल आणि भारतभर जर आंदोलन झालं, ही जर क्रांती घडली, तर ह्यांना झक मारून कायदा तो रद्द करून 1906चा कायदा परत आणावा लागेल. पण याला तुम्ही लोकांनी मदत केली पाहिजे. आणि मी हात जोडून तुम्हाला विनंती करतोय की इथं ऐकून जाऊ नका. तुम्ही इथून गेला की दोघांना सांगा 2 4 4 8 करा. तुम्हाला जर खरंच तुम्हाला माहिती आहे का एका रुपयाची किंमत किती आत्ता ॲट प्रेझेंट? एका रुपयाची किंमत आहे 4875 रुपये. आणि डॉलरची किंमत किती आहे? 85-86 रुपये, 90 रुपये. मी मगाशीच बोललो की भारत हा महाशक्तिशाली देश आहे, कृषीप्रधान देश आहे जगातला. राजूभाईंचे व्हिडिओ बघा तुम्ही, त्याच्यात तुम्हाला माहीत पडेल काय सत्य आहे. आज पण गेल्या वर्षी ब्रिटनची राणी एक्सपायर झाली, मेली ती, चांगलं झालं, तसं आपल्याला काय वाईट कोणाला बोलायचं नाही, पण ती राणी मेली म्हणून भारताचे झेंडे खाली अर्धे घेण्यात आले का हो? तिचा आमचा काय संबंध? काहीतरी असेल.
का तर ती आज पण आपल्यावर शासन करते. आता तिचा मुलगा बसला तिथं. आज पण देश गुलाम आहे आपला ब्रिटनचा. माहिती अधिकार बरेच टाकलेले आमचे, हे माणसाला आमचे काम नाही असं मोकळा बसला नाही की मग ते ले राष्ट्रपती, ले इकडं वित्त मंत्रालय, ले इकडं मुख्यमंत्री, हे सतत RTI चालू असतात आमचं. त्यामुळे काम आमचं वाचले ते आमचे सुहासभाऊच करतात. RTIचं ढीग लागला असेल तर कोणाला काय वैयक्तिक पाहिजे असेल तर ते तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल, कागदोपत्री, हवेत नाही, बरीच माहिती काढली आहे. आज RBIच्या साईडला जावं तुम्ही, त्या ठिकाणी पण लिहिलेलं आहे बँक नोट, रुपये नाही लिहिलेले. जर हेच रुपये तुम्हाला आज पाहिजे असतील 4875 रुपयाच्या हिशोबाने, तर तुम्हाला आम्हाला एकत्र यावंच लागेल आणि प्रत्येक कर्जदार हा वाचला पाहिजे. आमचा हाच हेतू आहे. जे व्याज मनमानी पद्धतीने बँका व्याज लावत आहेत, तुम्ही बघा कोणते इथे जेवढे कर्जदार असतील ना ते सगळ्यांनी कर्ज घेतले, पण बँक सगळ्यात पहिलं कर्ज नाही घेत, मुद्दल नाही घेत, पहिलं व्याज जमा करते. व्याज जमा करून इकडं व्याज एकदा जमा झालं की नवीन गिरायकाला देऊन टाकते ती, बाबा घेऊन जा, मुद्दल मी घेतो बरोबर. मग त्या मुद्दलीसाठी हे सरफेस ॲक्ट लावला जातो आणि सरफेस ॲक्ट अंतर्गत आमच्या प्रॉपर्ट्या, गाड्या उचलणे, प्रॉपर्टी जप्त करणे, जमिनीवर ताबे मारणे, हे प्रकार बँकांमार्फत चालू आहेत. पण सामान्य माणसाला माहीतच नाही काय बोलायचं काय नाही. नोटीस आली की माणूस थरथर कापतो, आता माझं घर जाणार. अहो तुम्ही विचार कोणाला नाही कळलं तर, तुम्हाला जर खरंच त्या नोटीसचा अर्थच कळत नाही तर जे कोणी जाणकार असतील त्यांना तुम्ही विचारावं. पण घाबरण्याचं कारण नाही. आणि कर्जामुळे तुम्ही थकलाय किंवा तुम्ही वैतागलाय म्हणून चुकीचं पाऊल उचलायचं, तर ते चुकीचं पाऊल उचलण्याआधी तुम्ही तुमच्या परिवाराचा विचार करावा. अजिबात घाबरण्याचं कारण नाही. अहो फाशी देत नाही एवढं मला माहिती आहे, माझ्यावर कर्ज नाही कोणतं म्हणा, पण ते मला ते बघून 7-8 लोकांचं ते मी ऐकलं ना ते, की म्हटलं आपण वेळात वेळ काढून आपलं कामाला लागू. आता ते आमचे सुधाकर मोगल, तुम्ही पण चालले का जीव द्यायला? असं काही करू नये. तर माझं म्हणणं हेच आहे की जे काय तुमचे कागदपत्र वगैरे काय तुम्हाला त्रास होत असेल बँकांमार्फत, औरंगाबादच्या टीमशी संपर्क साधावा. ते थोडक्यात बोलता बोलता माझं राहून गेलं की devendra balhara है कौन? devendra balhara वो हस्ती है जो जनता सरकार मोर्चा बनने से पहले जिन्होंने अपनी सरकारी नौकरी लाख 1.5 लाख रुपए सैलरी थी उनकी छोड़ दी वो, केवल और केवल अपने बच्चे के लिए. जब समझ में आया कि मैं मेरे बच्चे की हिफाजत नहीं कर सकता तो मैं बाकी को कैसे बचाऊंगा, इसके लिए वो रास्ते पे निकल पड़े. और पहला वो वीडियो था जो चिल्ला चिल्ला के चिल्ला चिल्ला के पब्लिक में बोल रहे थे, ये लड़ाई लड़नी है, आपके अपने बच्चों को बचाना है तो मेरा साथ दो. और वो वही वीडियो हमारे पास सोशल मीडिया से आया. यार बोला ये कौन पागल है यार, पागल कहा devendra balhara को, पागल कहा लोगों ने, बोले कुछ भी ऐसा किया गया, कुछ भी बड़बड़ाया.
मगर आज बात सच हो रही है. वो वैक्सीन के लिए चिल्लाया था वो टाइम में, न्यू वर्ल्ड ऑर्डर के लिए चिल्लाया था, और आज वैक्सीन के लिए क्या क्या हो रहा है सब आपके सामने आया है. ब्रेन स्ट्रोक हो रहे हैं, हार्ट अटैक आ रहे हैं, लोग चलते चलते गिर रहे हैं, डांस करते करते गिर रहे हैं. ये सारी बातें उन्होंने बताई है. ये वो है devendra balhara. उसी बेस में जनता सरकार मोर्चा 2021 में लेके आए वो कि कहा कि चलो सभी संगठनों को साथ में लेके हम एक नया संगठन बनाते हैं, वो ये है. तो हम तभी से उनके साथ में जुड़े और इसी संगठन के बीच में एक मुद्दा आया कर्जे का. लोगों ने बोला कि यार जनता सरकार मोर्चा कर्जा तो चुकता करता ही नहीं है, बोल दिया कर्जा चुकता हो जाएगा, 19 नवंबर की रैली में आ जाओ, सबका कर्जा चुकता हो जाएगा. भैया ठेका थोड़ी लिया है, पहले से बोल रहे हो, ठेका थोड़ी सबका लिया है. अरे वो आपको बता रहे हैं कि इस तरह से लड़ो, इसका मतलब ये नहीं कि आपको पूरा उठा के निवाला मुंह में खिला दे. उन्होंने आपको बताया, उन्होंने आपको सावधान किया है क्या चल रहा है. अगर आप सोचते रहेंगे कि नहीं नहीं वो devendra balhara है जिसने हमारा ठेका लिया है और वही चुकता करेगा, तो ये गलत फहमी है आपकी. उन्होंने हमको तैयार किया इधर कि भैया देख लो, लड़ो, जो करना है वो करो, मैंने आपको दे दिया है. तो यही कोशिश हम लेके उतरे हैं मार्केट में. और महाराष्ट्र की जनता, कम से कम महाराष्ट्र के लिए, देश का तो नहीं बोलेंगे, वो निकल पड़े देश के लिए, वो उनकी बात अलग है, हम उनकी बराबरी नहीं कर सकते. वो कई सालों से उन्होंने त्याग दिया है, उनकी बराबरी करना मुश्किल है. तो खैर तो विषय आता हिंदीतला गेला पुढं, असो काय अडचण नाही. तर यानंतर मला वाटतं प्रश्न उत्तरांचा सेशन सुरू करावा. बरेच लोकांच्या डोक्यामध्ये प्रश्न निर्माण असतील की प्रश्न उत्तर होणार आहेत का नाही काय माहीत, पण आम्हाला काय माहीत की आता होईल का नाही होईल. पण अजून एक गोष्ट, आपल्या मुलींना शाळेत कॉलेजमध्ये सर्वायकल कॅन्सरच्या नावावरती लस देण्याचं काम चालू केलेलं आहे बरं का. ते नितीन गडकरींनी स्पीच दिलं होतं की सर्वायवल कॅन्सरच्या नावावरती प्रत्येक मुलीला आम्ही वाचवणार. तर तुम्हाला मी सांगतो की ते असलं काही कॅन्सर नाही आहे, हा पण एक फेक प्रोपोगंडा चालवला जातोय. कोणत्याही मुलीला किंवा कोणत्याही मुलाला शाळेत औषध देऊ नये, हे तुम्ही सक्त आणि सक्त प्रत्येक शाळेला पालकांनी आपल्या आपल्या पत्र पाठवून सांगावं की आमच्या मुलाला कोणतेही उपचार शाळेत देऊ नये किंवा कॉलेजला देऊ नये. जर तुम्हाला तुमच्या मुलांचं भविष्य वाचवायचं असेल तर कृपया करून या लसी बिसीच्या नादाला लागू नका. अहो मला विचार करा तुम्ही, हे डॉक्टर बिक्टर सगळे आत्ता आलेले आहेत, पहिल्याच्या जमान्यात होते का हो डॉक्टर सगळे? घरगुती उपाय चालायचे. मी माझ्या पोराचे सगळे लसी बिसी बंद केलेत आणि मी त्या प्रिन्सिपलला जाऊन सांगितलंय, माझ्या पोराला काही होऊ दे की मी बघून घेईन, माझी जबाबदारी ती, तू लिहून घे माझ्याकडनं. त्यांनी कन्सर्न फॉर्म माझी सही घेतली. म्हटलं माझ्या पोराला काहीही होऊ दे त्याचा जबाबदार मी. माझ्या पोराला एक बिस्किट सुद्धा द्यायचं नाही शाळेतलं.
आजकाल भरोसा नाही आहे, सगळं षडयंत्र चाललेलं आहे. जे वॅक्सिनचा जे घोटाळा जो काढला आणि जो कोरोना महामारी आला हे 2030पर्यंत चालणार आहे. मी आत्ता पण सांगतो तुम्हाला, 2030पर्यंत हा षडयंत्र आहे. कारण लोकसंख्या कमी करण्यासाठी. ज्यांनी ज्यांनी वॅक्सिन घेतलेले आता त्यांना उपाय पण आम्ही देऊ, काय अडचण नाही. पण ज्यांनी घेतलेले त्यांनाच तुम्ही विचारा की ते घेण्याआधी कसे होते ना आता कसे आहेत. काही लोकांना उठाय बसायला त्रास व्हायला लागलाय, काही लोकांचा जो स्टॅमिना होता चालण्याचा फिरण्याचा तो अर्धा झालेला आहे. काही लोकांची जी ताकद होती, मी 50 किलो वजन उचलायचं होते, आता 20 किलो पण नाही उचलत, म्हणजे एवढी कमी झाली आहेत. आणि ही खरी गोष्ट आहे. ह्याला शेवटी तुम्ही किती मानता त्याच्यावरती येते, पण मुलांचं भविष्य वाचवण्याचं काम आपल्या सर्वांच्या हातात आहे. कोणत्याही मुलाला किंवा मुलीला आपल्या शाळेत किंवा आपल्या मुलाला लस किंवा कोणतंही औषध अजिबात देऊ नका. मी हात जोडून विनंती करतो तुम्हाला, जर मुलांचं भविष्य वाचवायचं असेल तर या गोष्टीकडं आवर्जून लक्ष दिलं पाहिजे. मी बोलवतोय सुहास वेताळ यांना. सुहास वेताळ, थोडासा आपला अनुभव यांच्यासोबत तुम्ही शेअर करावा आणि अनसिक्युअर्ड लोनबाबत थोडंसं यांना मार्गदर्शन करून मग प्रश्न उत्तरांचं सेशन आपण सुरू करूयात. मला एवढ्या वेळ झेलल्याबद्दल आणि सहन केल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.